काँग्रेस आमदार डॉ. नितीन राऊत यांचा आशिष शेलार यांच्या विरोधात पोलिसांत अर्ज, पुरावे आणि व्हिडिओ फुटेज तपासल्यानंतर होणार पुढील कारवाई. राज्यातील राजकीय वातावरण तापले असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व आमदार डॉ. नितीन राऊत यांनी भाजपचे नेते आशिष शेलार यांच्या कथित सांप्रदायिक वक्तव्यावरून आज नागपूर येथील जरीपटका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी औपचारिक अर्ज सादर केला. डॉ. राऊत यांनी आपल्या अर्जात नमूद केले की शेलार यांनी केलेले वक्तव्य समाजात धार्मिक तणाव निर्माण करणारे असून संविधानातील धर्मनिरपेक्षतेच्या तत्वांना धक्का देणारे आहे. या वक्तव्यामुळे समाजात द्वेष आणि विभाजन वाढण्याची शक्यता असल्याने अशा प्रकारच्या उत्तेजक वक्तव्यांवर कायदेशीर कारवाई होणे आवश्यक आहे, असे त्यांनी पोलिसांना सांगितले. या प्रकरणाची नोंद झाल्यानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जरीपटका पोलीस ठाण्याबाहेर जमून शेलार यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्यांनी सांप्रदायिकता थांबवा, संविधान वाचवा अशा घोषणा देत निषेध नोंदवला. डॉ. राऊत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की देशाच्या लोकशाहीत प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे, मात्र धार्मिक द्वेष पसरवणारे वक्तव्य कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाही. समाजात शांतता व बंधुभाव राखणे हे प्रत्येक राजकीय नेत्याचं कर्तव्य आहे. या घटनेमुळे राज्यातील राजकीय वातावरण आणखी तापण्याची शक्यता आहे. काँग्रेसने भाजपवर धार्मिक विद्वेष पसरवण्याचा आरोप केला आहे, तर भाजपकडून अद्याप या प्रकरणाबाबत कोणतेही अधिकृत वक्तव्य आलेले नाही. पोलिसांकडून अर्जाची चौकशी सुरू करण्यात आली असून आवश्यक पुरावे आणि व्हिडिओ फुटेज तपासल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.